अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. आहे सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. आता एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती
सर्व शक्तीनं
चराचराच्या सर्व शक्तीनं
ही अमुची प्रार्थना.
ही आमुची प्रार्थना. नमस्कार. माझे पूर्ण नाव नव्या नाशिक मोहोटे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाठ, वर्ग तिसरा. मी मी आमचा आजचा सुविचार: जीवन फुलासारखे असू द्या. जीवन फुलासारखे असू द्या, पण ध्येय मात्र मधमाशीसारखे असू द्या.
जीवन फुलासारखे असू द्या, पण ध्येय मात्र मधमाशीसारखे असू द्या.
आजचा दिनविशेष रयत शिक्षण स्थापना स्थापनाची काले येथे पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणवीस.
नमस्कार. नमस्कार. माझे पूर्ण नाव अर्थव संतोष तलांडे, वर्ग तिसरा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाठ. आजचा दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस. आजचा रंग लाल. आजच्या पक्षी मोर. आजच्या प्राणी सिंह. आजच्या फळ सेब. आजच्या फूल झेंडू. आजच्या भाजी भेंडी.
माझे पूर्ण नाव ओम अरुण ठाकरे, वर्ग तिसरा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाठ. मी एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहोत, एकीचे बळ. एक शेतकरी होता, त्यांना चार मुलं होते. ते मुलं रोज भांडण करायचे. एके दिवशी शेतकऱ्याने चारही मुलांना बोलवले, प्रणय, आदित्य, सुशांत, अर्थव.
चार मुलं होते. नंतर एक एक काठी दिली. नंतर मोडायला सांगितले, मोडले. नंतर शेतकऱ्याने एक चार चार काड्यांचा जुडगा तयार केला. नंतर मोडायला सांगितला. नंतर त्यांना मोडता आला. नंतर शेतकऱ्या शेतकरी म्हणाला, तुम्ही एक एक काठी मोडले, नं जुडगा तुम्हाला नाही मोडता आला. लोक तुम्हाला त्रास देणार नाही. एकीचे बळ फार मोठे असते.
माझे माझे पूर्ण नाव आदित्य फकीरचंद कावडे, वर्ग चौथा, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाठ. आजचा दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज पंचवीस तारीख असल्याने आज पंचवीसचा पाढा म्हणूया. पंचवीस एक पंचवीस,
पंचवीस एक पंचवीस,
पंचवीस दोन्ही पन्नास,
पंचवीस दोन्ही पन्नास,
पंचवीस त्रिक पंच्याहत्तर,
पंचवीस त्रिक पंच्याहत्तर,
पंचवीस चौक शंभर,
पंचवीस चौक शंभर,
पंचवीस पाचा एकशे पंचवीस,
पंचवीस पाचा एकशे पंचवीस,
पंचवीस सहा एकशे पन्नास,
पंचवीस सहा एकशे पन्नास,
पंचवीस साता एकशे पंच्याहत्तर,
पंचवीस साता एकशे पंच्याहत्तर,
पंचवीस आठा दोनशे,
पंचवीस आठा दोनशे,
पंचवीस नऊ दोनशे पंचवीस,
पंचवीस नऊ दोनशे पंचवीस,
पंचवीस दहा दोनशे पन्नास.
पंचवीस दहा दोनशे पन्नास.
साधनेचा अभ्यास करूया. आरामात बसा, सुखपूर्वक बसा. कंबर, पाठ, मान सरळ ठेवा, डोळे बंद ठेवा. ध्यानाच्या वेळी नेहमी डोळे बंद राहायला हवेत. डोळे उघडले तर मन भटकेल, तर डोळे बंदच ठेवा. तोंड पण बंद ठेवा. श्वास तोंडाने घ्यायचा नाही, नाकानेच घ्यायचा आहे. तर सारे लक्ष नाकाच्या दरवाजांवर केंद्रित करून जाणत राहा. श्वास आत येत आहे तर आत येत आहे, श्वास बाहेर जात आहे तर बाहेर जात आहे.